आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळेच आपला देश एकसंघ. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे. मी सदैव आपला लोकसेवक म्हणून काम करणार. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. उदगीर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय घटनेचे शिल्पकार, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध क्षेत्रातील कार्य अतुलनीय आहे. प्रचंड बुद्धिमत्ता असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. त्यांनी दिलेली शिकवण व त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या आयुष्याची वाटचाल करत असतो. जगात डॉक्टर बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात असून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळेच आपला देश एकसंघ असल्याचे मत क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी भंते धम्मबोधी, भंते नागसेन बोधी, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, सिद्धेश्वर पाटील, रामराव बिरादार, देविदास कांबळे, उदय मुंडकर, ज्ञानेश्वर पाटील, समीर शेख, प्राध्यापक मल्लेश सुंगास्वामी, सय्यद जानिमिया, शशिकांत बनसोडे, इब्राहिम पटेल, जितेंद्र शिंदे, शफी हाशमी, प्रदीप जोंधळे, सुभाष धनुरे, दयानंद शिंदे, अविनाश वाघमारे, सतीश कांबळे, नवनाथ गायकवाड, अरुण उजेडकर, प्रफुल्ल उदगीरकर, इब्राहिम देवर्जनकर, राहुल सुतार, बाबासाहेब सूर्यवंशी, माधव कांबळे, गौतम कांबळे, प्राध्यापक श्याम डावळे, वसंत पाटील आदी उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार संजय बनसोडे यांनी गेल्या अनेक दशकापासून उदगीर शहरात विश्वरत्न पपू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करावा अशी मागणी समाजबांधव व आंबेडकरप्रेमी जनतेतून होत होती. त्याच्या मागणीचा विचार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा जळकोट व उदगीर शहरात येत्या काही महिन्यात उभारणार असल्याची ग्वाही दिली. धम्मदीक्षा घेण्यासाठी विहाराचे काम पूर्णत्वाकडे जात असून महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बौद्ध विहाराची निर्मिती उदगीर शहरात होत आहे. येत्या काळात उदगीर शहरात 40 फुटाचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारणार असून त्यामध्ये 25 फुटाचा चबुतरा आणि 15 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. सर्व तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून एकसंघ राहावे असे आवाहनही यावेळी क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी केले. यावेळी उदगीर शहरातील विविध प्रभागातील जयंती महोत्सव समितीला नामदार बनसोडे यांनी भेटी देऊन समाजबांधवांना भीमजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.